Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. राष्ट्रवादी युवक काँग्रेस शरदचंद्र पवार संघटनेच्या जुन्नर आदिवासी भागातील शेवटचं टोक समजल्या जाणाऱ्या हातवीज गावच्या युवक अध्यक्षपदी सुनील करवंदे तसेच उपाध्यक्षपदी धारू निर्मळ यांची निवड झाल्याबद्दल सर्वानुमते हार्दिक अभिनंदन करण्यात आलं. आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत जुन्नर तालुक्यातील अनेक तरुण पक्ष संघटनेला जोडत आहेत, याचा आम्हाला नक्कीच आनंद आणि अभिमान आहे, असं यावेळी सांगण्यात आलं. कालच्या मतदानातही आदिवासी विभागात खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या तुतारीचा आवाज दुमदुमेल यात कुठलीही शंका नाही, असे हे तरुण ठासून सांगत आहेत. यावेळी सूरज वाजगे यांच्या समवेत तालुका सरचिटणीस संजय डामसे, निलेश भागवत उपस्थित होते. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी मंगेश पाटे, जुन्नर. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.